सांगलीत रेल्वे स्थानकासमोर धरणे नागरिक जागृती मंचासह विविध संघटनांचे आंदोलनमध्ये रेल्वेच्या पुणे विभागातील सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील रेल्वे स्थानकावरील समस्यांकडे रेल्वे प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याच्या निषेधार्थ सांगलीत रेल्वे स्थानकासमोर नागरिक जागृती मंचासह विविध संघटनांनी धरणे आंदोलन केले. सांगली स्थानकावर अन्याय करणाऱ्या सांगली धरणे आंदोलनात सहभागी विविध संघटनांचे कार्यकर्ते प्रशासनाचा धिक्कार असो अशा घोषणा देत आंदोलकांनी अवघा परिसर दणाणून सोडला होता. नागरिक जागृती मंचाचे अध्यक्ष सतीश साखळकर, मारुती ऐवळे, कॉ. उमेश देशमुख, कबीर व्हनकटे, संतोष वाघमारे, दत्ता मजले, संजय जाधव, श्याम पवार, संदीप वायदंडे, अमोल हेगडे, स्वप्नील भोसले, श्रीकृष्ण आवटे, डॉ. दिलीप पटवर्धन, महेश खराडे, हेमंत मदवाने आदी उपस्थित होते. आंदोलनास मध्य रेल्वे प्रवासी संघटना, कोल्हापूर जिल्हा प्रवासी यात्री संघ, राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसला हातकणंगले इचलकरंजी, हुबळी पुणे वंदे भारत एक्सप्रेस गाडीला किर्लोस्करवाडी व कराड येथे थांबा थांबा द्यावा. निजामुद्दीन निजामुद्दीन यशवंतपूर संपर्क क्रांती गाडीला रांग सांगली रेल्वे स्टेशनवर थांबा द्यावा. मिरज येथे चार तास थांबून असलेल्या गाडी कोल्हापूर मिरज डेमू पॅसेंजर गाडी किर्लोस्करवाडीपर्यंत सुरू करावी अशा मागण्या केल्या आहेत.
स्टेशनपर्यंत एक्सपान्शन पुणे वंदे भारत असेल व इतर गाड्यांसाठी हातकणंगले रेल्वे स्टेशनवर स्टॉपेज पाहिजेत. भिलोडीमध्ये काही उड्डाण पूल आहेत, रेल्वे अंडरपासचे प्रश्न आहेत, अशा आमच्या जवळजवळ सत्तावीस मागण्या आहेत.